खोपोली शहरातील अशफाक भाई पटेल युवा मंच कार्याध्यक्ष श्री अशफाक पटेल यांचे राजकीय वर्चस्व भरपूर असल्याकारणाने आपल्या राजकीय वर्चस्वाचा फायदा करत ते नेहमी नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. अशफाकभाई पटेल यांना तरुणांचा पाठिंबा फार मोठा आहे आणि या तरुणांसाठी ते नेहमी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करत असतात, जेणेकरून तरुणांमधल्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा व ह्यांच्यातनं एक चांगला मोठा खेळाडू निर्माण व्हावा हे प्रयत्न त्यांचे सातत्यानं राहत असतात. काल दिनांक 17 जानेवारी रोजी आमदार भरत शेठ गोगावले यांचे खोपोली शहरामध्ये आगमन झाले आणि या आगमनाच्या वेळेला अशफाकभाई पटेल युवा मंचातर्फे आमदार भरत गोगावले यांचे जंगी स्वागत करण्यात आले. भरत शेठ गोगावले यांच्यासोबत अशफाक पटेल यांचे फार जवळचे व मैत्रीचे संबंध आहेत. अशफाकभाई पटेल युवा मंचातर्फे भरत गोगावले यांचे जे स्वागत करण्यात आले त्याबद्दल भरत शेठ गोगावले यांनी अशफाकभाई पटेल युवा मंचाच्या सर्वच कार्यकर्त्यांचे व पदाधिकाऱ्यांचे विशेष असे आभार मानले. या स्वागत सोहळ्याप्रसंगी अशफाक पटेल यांच्या समवेत आसिफ शेख, रबीन खान, आझाद खान, एजाज सय्यद, मोबिन मनियार, साहिल शेख व इतर मित्रमंडळी उपस्थित होते.